राम राम मंडळी, आज मी तुम्हाला समोर शांतामाय एका असाक्षराची गोष्ट सादर करतोय. असाक्षर व्यक्ती साक्षर झाल्यानंतर त्याच्या आयुष्यामध्ये कसा बदल होतो हे मी या माध्यमातून तुमच्यासमोर मांडतोय. तर आपल्या गोष्टीची सुरुवात अशी होते. गावमा आज गैरी धामधूम आहे, सगळीकडे धामधूम धामधूम, कारण कालदी सरपंचाना पोरगानं लगन आहे आणि आजनी आहेर. मग सगळा सगळा आहेरले जई राहणार. नानमाय, सकवार बाईजा, मीरा काकू, सुशीला वहिनी, सगळा सगळा आहेरले जई राहणार. आणि तडे आहेरना ठिकाणी ग्यात, पण तडे सखूबाईजा काही अजून येईल नाही होती. सखूबाईजानी वाट देखाई राहती, कारण सखूबाईजा म्हणजे गाणं म्हणायला एक नंबर. भजन हो, कीर्तन हो, काही का होईना, सखूबाईजा पाहिजेच. तो समा एक जणी निरोप आना आणि तो गाणासनी वही सोबत लई येऊना. हाय देखा, सखूबाईजानी गाणासनी वही दिदेले, सखूबाईजा काही येणार नाही, सखूबाईजाले बरं वाटी राहणार नाही. सगळा एकमेकना तोंडकडे देखायला लाग्या की आधी गाणं कोण म्हणी? हां, मग तो सामा शांतामाई उभी राहिनी आणि शांतामाईने सांगा की द्या ती वही मन जागे. आणि शांताबाईने ती गाणासनी वही लिधी आणि शांताबाईने गाणं सुरू कर. इसनू किसनू कांड्या बरे, इसनू किसनू कांड्या बरे, राय रुक्मणी पोयत करे, राय रुक्मणी पोयत करे, तटलं पोयत कोणले आन, तटलं पोयत कोणले आन, तटलं पोयत नवरदेवले आन, तटलं पोयत नवरदेवले आन, नवरदेवना बाप घोडे उना, नवरदेवना बाप घोडे उना, बाशिंग मोती जडे उना, बाशिंग मोती जडे उना, वाजा गहेरत उना, वाजा गहेरत उना, मोती पहेरत उना, मोती पहेरत उना. शांतामाईने असं तीन चार गाणं म्हणात. जसं शांतामाईने गाणं म्हणानं थांबणं, तसं सगळ्या बाया शांतामाईना जागे गोया होई ग्यात. माय वो शांतामाय, मन देरनी चांगलंच हुशार कर टाक तुले. हा हा, तुमना देर शिकाडा आहे माले, त्यासले आमातला बो येत नाही, त्या काय शिकाडतील? मग कुठे शिकणी हो माय तू? अव, भारत सरकारने नव भारत उल्हास कार्यक्रम चालू करेल. आपला गावमा बी मांगला वरीसपासून असाक्षरसाठी वर्ग चालू करा. मी तुमले सांगणे का मांगला वरीस, नानमाईले सांग, चाल वो नानमाई मनसोबत. नानमाई म्हणे, हा, आता शिकेसन काय वाव आहे. सुशीलाले सांग, सुशीला म्हणे, माय व मन वावरमाच काम पटी जास आणि मी कधी येऊ शिकाले. मीराले सांग, तो मीरा म्हणे, आता काय मी शिकेसन कलेक्टर होई जावा हे. कोणी जुनं नाही, पण मी मात्र जिद्द सोडी नाही. मी रोज क्लासले, वर्गाले जाऊ, हजर राहू आणि आपलाच गावना पोर आहेत ना माय शिकाडाले. तो समा नानमाय, अहो, आठेच गप्पा मारत उभ्या राहशात का, घर जाईसन काही रांधणं बिंधणं शे का नाही? आई नानमायले तर कायम सदान कदा रांधानी घाई रास. जाय तर जाय उशीर एखाद दिन, काय होईना. माय वो, एखाद दिन उशीर, आमना घरनाले एवढं तेवढं बी चालत नाही इकडे तिकडे, त्यांनी थोडीशी बी टीप बिघडायला नको, लगेच घर उचली तो. हा, कायम नस तुमना सदान कदा. अहो, तुमले काय माहिती हो माय, मी त्या माणूससोबत कसा संसार करानू म्हण माले माहिती. तो समोर नानमाय डोळ्यामा पाणी. अरे नानमाय, अरे सुरू जाय हो माय, चला चला. बरं शांता माय, आम्ही सगळ्या सगळ्या कालदी येतीस बरं का तुमना घर. हा, या कालदी या. मग दुसरा दिन सकाळले नानमाय, सकू आत्या, कस्तुरा माय, सकवार बायजा, सुशीला काकू, मीरा वहिनी, सगळा न सगळा मग शांतामायना घर ग्यात. तो शांतामाय हे तर नातरेसना अभ्यास लई रायनी ती. माय हो, शांतामाय तू नातरेसले बी शिकायला लागी. <clears throat> मग आता मी जर शिकी रायनू, शिक्षण लईलं तर त्यांना उपयोग व्हायला पाहिजे ना. शांतामाय शे तर चुलीवरनी खीर मातलो जो चुला आहे तो चुला ना थोडंसले पोरेसले शिकाडी रायनी ती, सांगी रायनी ती की पहिले कसा चुला मांडेत बाया घरमा, कशी बांधशीन राहे, मग त्याला कसा चेटाडना पडे आणि तुम्हाला काय कसा घरमा सगळा धूर होई जाये आणि मग फुकणीवरी फूक फूक फुकना पडे. आता मात्र सगळीकडे गॅस होई जायलेत भाऊ. असं तसं ते पोरेले सांगी रायनी ती. माय हो शांतामाय, तू तर चांगलं शिकायला लागी व. तवसामा दोन पोरी उन्यात तिकडे. माय हो, या पोरी कोण येतीस? हा, नानमाय वय करी तुम्ही? आई मन बहीणनी पोरगी ना बंटी, आणि आई मन ननंदनी पोरग बबली. आठीच मनकडे शिकण्या नाहीत का त्या? दुसरी तर आठवीपर्यंत मनकडे शिकण्यात त्या. असं आहे का? माय हो, एवढ्या होई का त्या? हा, मग काय तेवढ्याच राहतील का त्या? <clears throat> माय हो, तिसले ना मन हातना पुरणपोळ्या गैरे आवडतीस. आणि तिसन्या मायासले कुठे पुरणपोळ्या येतीस? आणि ही बबलीनं काय चालू आहे की मावशी मला शिकाड्या, शिकाड्या. मग तिसले काय सांगा मी, आता आखाजीना सण आहे, तुमले सुट्ट्या बी येतीस, तर इजा दोन्ही दोन्ही इजा, तुमले पुरणपोळ्या बी शिकाडस आणि मना हातना पुरणपोळ्या बी खाईसन जा. असं आहे का, त्यांसाठी येलेत का या? आणि तू झोका बी मग आखाजीना बांधेले का? मग आखाजीना झोका बांधेले ना, रोज गाणं म्हणतीस ना त्या. येस का पण येसले गाणं? मग येतीस ना. म्हण हो बरं बबली. तसं मग बबलीने गाणं चालू कर. अथानी कैरी तथानी कैरी, कैरी झोका खायव, कैरी तुटणी खडक फुटना, जुई जुई पाणी वायव, जुई जुई पाणी वाय तटे रतन धोबी धोयव, रतन धोबी धोय तटे कसाना बजारव, रतन धोबी धोय तटे टिपऱ्यासना बजारव. माय माले टिपऱ्या ली देजो, बंधूना हाते दी दाडजो, बंधू मोठा सोनाना, पलंग पाडू मोत्याना. माय हो, हिल तर चांगला गाणं येतस व. तसं मग मांगलदारकडतून आप्पान त्या भरीतना वांगा भुंजीसन लई रांतात आणि त्या शांतामायना समोर ठेवात. <clears throat> माय हो, तुमना घर काय आज? आमना घर आज वांगानं भरीत आणि काही नाही ना भाकरी. असं आहे का? नानमाय, तुम्ही काय करेले? अहो माय, मना घरी ना काय बट्टा न पाटोळ्याची भाजी करेले मी आणि बाजरीना भाकरी. तसं मग सुशीला वहिनी, माय हो, मी आज आहे ना पिठलं भाकर करेले, पण तो मन मरी माय खायला त्याला तो संभ्याले ना, तो अजिबात तोंड लावत नाही हो माय त्या पिठलाले. तो पिठलं देखताच बरोबर ताटवरतून उठी जास. काय करू मी आज, तो गैरा दांगडो घाली. बरं नान माय, थोडीशी वाटीभर भाजी दे जा हो त्या मरी माय खायला त्यांनासाठी. मग ली जायच्यात ना, मी कुठे नाही म्हणा तुमले, मी तुमले ना पिठलं भाकर लिसू. हा, असं काय उसनं चावी राहिनी हो तू.
देखा तो मन देरनी त्या कितलं काम करतस घरमा, हां, वांगा पुंजी लय ना. मग कराव नाही तर काय जाय? नाही हो माय, आमना घरमा आहे ना, बापरे, तो थोडंसं बी इकडनी काढी तिकडे बी कराव नाही म्हणतं. खाली मी त्याला नुसतं असंच बोलणं बरं का, ऐसत मायसत. तुमले काही हात झुली जायले का? मातनी बाई नुसता गल्लाच भरीसन बी लेता येत नाही का तुमले? असा सुटना हो माय तू मनावर, सल्ल्यान माय ताट होय नुसता. त्या आप्पान त्या गैरा चांगला तस हो माय, कितला काम करतस. तसा मग <clears throat> आप्पान तेसले एक फोन होना. हॅलो. हां, अरे ते ऑनलाईन आपले समजत नाही ना भो रे बाई. अरे फोन पे, गूगल पे काही नाही भो मन जागे. तुला असं पैसा नको देऊ भो बस. अरे नाही ना भो रे बाई, ते ऑनलाईन मन डोकाना बाहेर नाही येणार रे. तसं मग शांतामाय, का हो कोण आहे? द्या बरं मन जागे मोबाईल. मग आप्पान त्या शांतामायना जागे मोबाईल देतस. मग शांतामाय बोलस, हॅलो दादा, कोण? मावशी, मी आप्पान तेसले काय सांग राहनू, तेसना मनावर 3000 रुपया दूधनं बिल आहे का नाही? आता मी इतला दूर रास, पुणाले रास. मग आता ते मना आई तडे म्हातारी आजी एकटी कासोदाले रास, तिला दिसत नाही, तिला चालता येत नाही नीट. मग ती बँकामा जाई, पैसा काढी, मग येसले दी. मग आप्पाला काय सांग राहनू मी, मी तुमना खातावर ऑनलाईन पैसा टाक देस ना, पण ते आप्पान ते ऐकीच राहणार नाही ते. तेसले म्हणतो दुसराना मोबाईल नंबर द्या, ते बी ऐकी राहणार नाही ते. असं आहे का भाऊ, ले बाबा मोबाईल नंबर लिहिले. तुम्ही कोण बोलानात मावशी? मी तेसनी घरनी बाईच बोलाय नको. असं आहे का? द्या मावशी मग नंबर. लिहा, 9394951515. बरं मावशी, मी येणार टाकस मग पैसा. हां, हां, टाक दे भाऊ. जसं शांतामाईने मोबाईल खाली ठेवा, आप्पा देखतच राही ग्या. बापरे, का हो, तू ऑनलाईन बी व्यवहार करायला लाग गई, फोन पे, गूगल पे सगळं समजस तुले? तसं मग घरमाई सुनबाई म्हणे, आप्पा तेवढंच नाही, आता आत्या न त्या आहेत ना, मोबाईल रिचार्ज बी करतीस, लाईट बिल बी भरतीस, सगळं मोबाईलवर. कोणा बी फोन होना, काय होना, तू बी त्यातले सेव्ह करता येस. इकडे तिकडे सगळं व्हॉट्सॲप ग्रुपवर त्या फोटो बी धाडतीस, स्टेटस बी ठेवतस, सगळं शिकी चालणार त्या. बापरे, बाई बायको एकदम हुशार होई चालली बोन, मी एकदम अनाडी. पण माल बी जाणं पडेल पण शिकायला ते. आप्पा तुम्ही बी जा बरं का. बाई, आता बाईले मन बाईले मला सरपंचले उभं करणं पडे हो. हा, कर द्या, कारण आपली शांतामाय आहे ना, जर निवडी गे ना गैर गावले पुढे लई बरं का. हा, बरोबर आहे हो माय. आता काल देसनीच गोष्ट सांग ना नान माय. हा, हो माय. काल मी बँकामा जायला होतो, मन पोरगाने 5000 रुपये टाकेल होता. मग त्या काळाला जायला होतो मी, बाजारात करणं होता, काही मटेरियल लेणं होतं. पण कोणी स्लिप भर दिनी मला बँकामा, येले म्हणे भर दे रे भाऊ, तेले म्हणे भर दे रे भाऊ. तो म्हणे मला टाइम नाही आहे, मला टाइम नाही, कोणीच भर दिनी नाही. तसं मग शांतामाई म्हणे, शांतामाई मी दाखाड, आई स्लिप भरणे बा. शांतामाईने लगेच पेन काढा पर्स मी लगेच भरी दिनी. मी गऊ आणि पैसा लई म्हणे. असं रासो माय शिक्षणवालाना काम, कितला पटापट कामे होतस. मग शिक्षण काही वाया जात नाही हो माय, बरोबर सांगत हो माय शांतामाय.
हा, तसं मग सुशीला म्हणे, बाई मना तर सांगानच रे गो my, 10 दिन पहिले, 8-10 दिन पहिले मी न तू नाना सोनीले भेटायला जाई राहतो. तू नानाना सारखं चालाय तर सोनी तब्येत बरोबर नाही आहे, चाल देखीव, सोनी तब्येत बरोबर नाही, चाल देखीव. मग अमळनेरना बस स्टँडवर घेऊत. मग तू नाना कसं आहे, हां, आई गाडी आहे का सोनगीर, आई गाडी आई जाई राहिनी का सोनगीर, असं प्रत्येक गाडी सोनगीर आहे का, सोनगीर गाडी आहे का, असं करायला. तसा मागेतून एक गाडीवाला रपुना तू नानाले टोकीच द्या आता, पण तो एक माणूस ताणी लिदो हो माय, म्हणीसन वाचनात, नाही तर आज ना 10 दिन जातात तू नानाले. त्या माणूसने काय सांग, तिकडे बाजूला कोपरामा उभा राहा, सोनगीर गाडी लागणे का मी तुमले बलाई लिसू. असं वाचनात तुम नाना, नाही तर आज ना गैर कथ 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 काम होई जातं हो माय. देखा तर एवढ्या एवढ्या गोष्टीसाठी तुमले कितल्या अडचणी येस. मग त्यामुळे तुमले सांग राहणू, शिका. आहे का, जसं आपण जेवण करतस, तर जेवणमा मीठ जर नाही राहणं तर कसं राहतं, बेचव लागस ना, आपण खातस का ते अन्न? तसं हे जीवनमा बी, आयुष्यमा बी शिक्षणनं गैर महत्व आहे. जर आपण शिक्षण लिधं तर आपलं जीवन बी ही सुखी हुई जास, समृद्धी हुई जास. आणि मीठ सारखंच आहे शिक्षण बी आपला जीवनमा. हो माय, खरं सांग राहिनी हो शांतामाय, तू एकदम बरोबर सांग राहिनी. अहो, आडेच गप्पा मारशात का, रातभर आडेच थांबणं आहे का? ते शांतामाई काही म्हणाव नाही की तुम्ही थांबी जा आणि वांगान भरीतनी कैनान भाकरी खाई जा बुवा, असं काही. थांबी जा ना मग, तुम्हाला पेक्षा काय वांगान भरीतनी कैनान भाकरी काय मोठे आहेत का? थांबी जा सगळा जण, खाईसन जा. तसं मग सुशीला म्हणे, हो माय, मना घर कितला लोक येल होतं, मना देर जेठ सगळा कोणी पुण्यातून मुंबईतून येल होतस, मना घरमा तर गर्दी माही राहणार आणि माणूस माणूस टोकाय राहणं. का बो? काय हो माय? हा, मन घर कानबाईना उत्सव नाही का? काल ती कानबाईनी मिरवणूक आहे. शांतामाई तुम्ही या बरं का गाणं म्हणाले. मग इसू ना, का बो यावा नाही? तर असा हा शांतामाईचा असाक्षरपासून तर साक्षरतेपर्यंतचा प्रवास तुम्हाला कसा वाटला तो निश्चित कळवा. धन्यवाद.